आपलं मंगळवेढा.
मंगळवेढा कुठं कारखान्यानं दामाजीची आहे काय? तर मित्रांनो बघून घ्या, बैल धाडाला चांगली ती, दाताला संपलेली ती आणि दामाजी कारखान्याला ऊस व्हायला या बैलाने. मोठ्या मापाई बैल आहे ती, बघून घ्या. तर कोणाला पाहिजे असतील तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव वगैरे देणार आहे. आता ही सांगोला या बाजारात बैल विकून कारखाना बंद झाल्यामुळे ही गावाकडे प्रस्थान करणार आहेत. मोठ्या मापा
शर्यतीला चालतोय, सगळी चालतोय.
शर्यतीला नेलताय?
होय.
कुठं?
ठीक आहे, विठ्ठल तकडे रागा दिलता आमच्या भागात.
गटपास वगैरे आहे का कुठं?
होय, आहे की.
नंबरात?
नंबरात नाही, बिनजोड आहे त्याची.
बिनजोड आहे. तर मित्रांनो बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे सांगोला बाजारातील. आणि खिलारमध्ये कशात मोडते बाई?
खिलारीमध्ये.
बर, कुठल्या कारखान्यात आहे? सीताराम महाराज. बर, किती झालं तुमचं टन टोटल?
आता झाला असेल तरी 300 350 झाला.
350 टन ऊस वाहिला ह्या बैलाने. बर, किती टन आहे गाडी ओढली बैलाने?
तरी 3 3.5 टनापर्यंत.
3.5 टनापर्यंत ओढली. किती किंमत सांगताय?
किंमत एक लाखापर्यंत सांग. लाखापर्यंत.
1 लाख. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शुभप्रभात, राम राम. तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजारातील संपूर्ण बैलांच्या किमती असतील, खोंडांच्या किमती असतील, संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घरबसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल मित्रांनो समजून जाईल. मित्रांनो, <clears throat> आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेळी मेंढी बाजार असेल, खिल्लार गाय बाजार असेल, बैल बाजार, HF गायींचा बाजार, कालवडींचा बाजार, म्हैस बाजार असे संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण पशूंची आपल्याला माहिती मिळून जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपला एक कृषी कट्टा या नावाचा यूट्यूब कृषी कट्टा नावाचा एक व्हॉट्सअपला त्या ठिकाणी ग्रुप आहे. जर कोणाच्या त्या ठिकाणी बैल, शेळी, मेंढी काही विकायची असेल तर त्या ग्रुपवरती आपण टाकत असतो. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, जॉईन करून घ्या. व्हिडिओला आपण सुरुवात करू. तुमचा आहे का बैल? दाताला कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे अजून?
हो.
झोपलाय का?
अजून झोपलंय.
झोपलाय का? कशा कशाला चालू आहे?
छकडा चालू.
छकड्याला तेवढं. तर मित्रांनो बघून घ्या, आदतमध्ये आणि मोठ्या मापाचा आहे. असं म्हणजे पळवलंय का काय?
टाकलाय फेरा एकदम.
कुठं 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 नेलता फेरायला?
आपलं गाव घरा वाघेरी.
तुमचं गाव कुठलं आहे?
वाघेरी.
वाघेरी. बघून घ्या, झाडाला वगैरे कसं आहे, मोठ्या मापाचा खोंडा मित्रांनो, आदत आहे अजून. शेतकरी आहे, व्यापार आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. काय किंमत सांगताय?
80,000.
80,000. काय मागितले?
चाललंय मागणं बघूया.
बर, कधी आला बाजार?
रात्री.
रात्री आलाय. बरं मित्रांनो बघून घ्या, सकाळच्या साधारण 7:30 वाजले त्या आणि मामा रात्री आल्या. तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबरही देणार. 80,000 किंमत सांगितले. काय होईल द्या घ्यायची किंमत? कमी जास्त काय
काय आता
कितीपर्यंत सुटेल?
75 पर्यंत.
75 पर्यंत. ती तुमचंच आहे?
ते आमचं.
ती कसं आहे दाताला?
दुसरा आहे.
दोन दात आहे. बरं तर बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचे दोन दात.
नाही पडत.
कशा कशाला चालवलंय भैया?
तो अवताला आणि बैलगाडीला.
अवताला बैल गाडला. कशा का अवताला कशा कशा?
हे आपलं कोळवाला हे.
कुळवाला, नांगराला
नांगराला नाही.
नाही मारते काय? बघून घ्या मित्रांनो, गरम रक्ताचा दोन दात आहे.
नाही नाही, ते बुजत बुजवते.
त्याला काय शर्यतीला वगैरे नेलतं काय?
नाही ना.
नाही का? इकडे एक जरा समोर असलं जरा तस करते. बघून घ्या. काय होईल किंमत?
किंमत 65.
65. 65,000 किंमत सांगले. किती आलं तर सोडायचं?
की 50 एक.
50 एक आलं तर देणार आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
83 29 67 64 49.
हां हां, त्या खोंडासाठी तुम्हाला संपर्क साधा चालेल तर पहिले तुमचाच आहे, तुमच्या जोडीदार गावाल्या आहे काय?
चालतंय. गाववाल्याचाच आहे तो.
ठीक आहे. कुठलं गाव म्हणलं?
वाघेरी कराड.
कराडपासलं आहे. ठीक आहे, धन्यवाद भैया.
हां.
शेतकरी मित्रांनो, सध्या साखर कारखाने बंद व्हायच्या मार्गावर आहेत आणि ऊस वाहतुकीसाठी जी बैल त्या ठिकाणी वापरली जातात ती बैल देखील बाजारात आज आलेली आहेत. कारण आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण त्या ठिकाणी ती बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण त्या ठिकाणी पशूंची माहिती आपल्याला बैलांची माहिती मिळून जाईल. तर पुढील व्हिडिओ आपण कव्हर करू.
कसं आहे?
जाताल दोनदा झोपलाय ह्याला?
झोपलाय.
झोपलाय. कशा कशाला झोपलाय?
याला झोपलाय आपल्या छकड्याला.
छकडीला झोपलाय.
हा,
कशात मोडते? खिलारमध्ये?
खिलार आहे.
खिलारमध्ये म्हणजे असं कपिला वगैरे आपल्या ह्याच्यात आहे का तुम्हाला सांगता येणार नाही?
नाही सांगता येणार, सांगता येणार नाही.
तर मित्रांनो कमेंट करून सांगायचं कशामध्ये येते. तर पूर्ण काळा आहे आणि चेहऱ्याला तेवढं पांढरा आहे. शिंगाला काय लावलंय भैया?
निक्या पाहिजे.
कशासाठी ती
ते शिंगात असतं पळणाऱ्या बैलांना.
शर्यतीच आहे का ही?
हा, शर्यतीच आहे.
बर, तर मित्रांनो बघून घ्या, शर्यतीला चाललेला. कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता याला?
मैदान काय, आम्ही सातारचं आहे, सातारच्या इकडेच आमच्या तिथं.
बरं, काय कुठं गटपास वगैरे आहे का?
नाही गटपास कुठं.
अजून नाही काय? कुठल्या खांद्याला पळतोय?
दोन्ही खांद्यांनी पळवलाय त्याला.
दोन्ही खांद्याला पळतोय.
हा, याची 40,000 रुपये सांगितले.
काय किंमत सांगितली? 40,000. काय मागितलंय?
मग ते 20-25 हजार रुपयाला.
किती आलं तर सोडायचं?
काय 35 आलं तर.
35 पर्यंत आलं तर देणार आहे.
हा.
बघून घ्या शेतकरी मित्रांनो, एक 35,000 आलं का मिळून जाईल. खोंड बघून घ्या कसा आहे, संपूर्ण फिरून दाखवण्याचा प्रयत्न राहील.
30 पर्यंत सुटला भैया?
हा,
30 पर्यंत
बघू कोण आलं घ्यायला तर
आलं तर मिळून म्हणजे मापात देऊ. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
देऊया मग. माझा 72 19 17 44 75.
हां ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
विटा.
विटा. वा, मालक कसा आहे दाताला जरा समोर आहे.
दाताला साधा ते.
साय दाते.
हो,
त्याला कशा कशाला चालवलाय?
त्या सगळ्याला चाललाय तो.
अवताला वगैरे झोपलाय अजून?
होय, सगळ्यात चालतोय, अवताल चालतोय, शेलतील चालतोय, सगळी चालतोय.
शर्यतीला नेलताय कुठं?
होय, ठीक आहे. विटा तकडे रागा दिलता आमच्या भागात.
गटपास वगैरे आहे कुठं?
होय, आहे की.
नंबरात
नंबरच नाही, बिनजोड आहे त्याची.
बिनजोड आहे एकदम. मित्रांनो बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे सांगोला बाजारातील. आणि खिलारमध्ये कशात मोडते बाई?
खिलारीमध्ये, खिलारीमध्ये.
हा, कसा खिलार आहे का?
हो, केव्हा सगळा काय
थोडं जवळ आहे. तर मोठ्या मापाचा मित्रांनो, दाताला सायदा ते शेतकरी व्यापार आहे तुमचा?
शेतकरी आहे.
शेतकऱ्याजवळ आहे. वा, आता या अवताला झोपल्यावर चालणार आहे?
हो, चालणार की, आपण व्यायाम देतो अवताल झोपून त्याला.
होय, आता पळणार आहे आता ह्याला पळणार आहे शर्यतीला वगैरे न्यायला?
हो. हा, हो, बैल आता पाऊल तरी चालतोय, बैल चालू मध्येच आहे.
चालू मधलाच आहे.
हो.
काय किंमत सांगितली?
किंमत त्याचे 1.5 लाख रुपयाला बैल दिलेला आहे.
1.5 लाख. 1.5 लाखाला दिलाय होय.
दिलाय बैल. होय.
तर मित्रांनो बघून घ्या, त्याचा व्यवहार झालेला आहे. मालकांनी थोडं उशिरा सांगितलं आपल्याला व्यवहार झालाय म्हणून. बैल बघून घ्या, 1.5 लाखाला याचा व्यवहार झालाय. अगदी छाती रुंद बैल मात्र देखणार मित्रांनो, बघून घ्या. मारत नाही ना बाह्या?
नाही मारत.
आपलं नाव, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर कशाला आता?
नाव सांगा फक्त.
सोमनाथ गुजले,
हो, गाव?
गाव विटा.
ठीक आहे मित्रांनो, याचा व्यवहार झालेला आहे. 1.5 लाखाला झाला असं मालकाचं म्हणणं आहे. मोठ्या मापात होतो त्यामुळे दाखवलेला आहे. धन्यवाद भैया. राम राम मालक.
राम राम.
गाव कुठला आहे?
बीड.
बीडचा आहे काय? तर शेतकरी मित्रांनो बघून घ्या, ही ऊसासाठी चाललेली बैल आहे. दाताला कशी जोड?
चांगली पोरी आहेत.
जुळलेली ती दाताला जुळलेली ती.
हां,
आणि कुठल्या कारखान्यावर होती?
हे आपलं मंगळवेढा.
कृषी कट्टा मंगळवेढा. कुठ कारखान्या? दामाजीची आहे ती काय?
हां,
तर मित्रांनो बघून घ्या, बैल धाडायला चांगली ती, दाताला संपलेली ती. आणि दामाजी कारखान्याला ऊस व्हायला या बैलाने. मोठ्या मापाची बैल आहे ती, बघून घ्या. तर कोणाला पाहिजे असतील तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव वगैरे देणार आहे. आता ही सांगोला या बाजारात बैल विकून कारखाना बंद झाल्यामुळं ही गावाकडे प्रस्थान करणार आहेत.
हा ना. वर बस.
मोठ्या मापाची बैल आहे ती.
तर कुणाला पाहिजे असती तर आपण नंबरही देणार आहे ह्यांचा. बैल बघून घ्या, दाताला संपलेत, बरोबर आहे. काय किंमत सांगितली?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. तर कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त.
काय होईल द्यायची किंमत एक सांगायची, म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला संपर्क साधते. 1.25 लाखापर्यंत.
हां.
तर 1.25 लाख आलं तर दिवास यांचं म्हणणं आहे. जोड बघून घ्या. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9112237948.
7948. बाय. ती पलीकडली जोड ती दिली आहे, कोणाकडली ती?
ती दिली. दिली. हा, ही आपली गाडीच आहे.
या की. तर मित्रांनो, ह्या जोडीचा व्यवहार झालेला आहे पलीकडल्या. दाताला कशी आहेत बाई हे पण जुळले ती.
ते झालेली आहेत. हां.
तर ह्यांनी पण ऊस वाहिलेला आहे, दामाजी कारखान्यालाच वाहिलेला आहे. आणि मंगळवेढा तालुक्यातील श्री संत दामाजी सहकारी साखर कारखाना या ठिकाणी ह्या बैलांनी ऊस वाहिलेला आहे. आणि आता बैल तुम्ही आता बैल विकून गावाकडे जाताय काय?
हां.
बर, कसं असतं तुमचं नियोजन?
हे काय आता ही इकले, ते दोन राहिलेत.
नाही नाही, प्रत्येक वर्षी आता इथंच बैल घेऊन इथंच विकताय आणि इथूनच घेताय परत, म्हणजे इकडे येताना.
हा, इथंच आणतो आम्ही. हां हां हां, येताना घेतो, गावाकडे घेतो, इथं आल्यावर घेतो.
हा, म्हणजे इथं घेऊन आता इथं विकून गावाकडे जायचं आहे.
हा, गावाकडे जायचं.
बरं, किती झाला ह्याचा व्यवहार?
हे 1,10,000ला दिलेत.
1.10ला दिली.
हां.
बरं, शेतकऱ्याला दिली व्यापाऱ्याला?
शेतकऱ्याला.
शेतकऱ्यालाच दिली.
हां.
तर मित्रांनो, बाजारामध्ये महत्त्वपूर्ण सूचना आहे की बाजारामध्ये आता त्या ठिकाणी ऊस कारखाने बंद झाल्यामुळं बैल आले. ते कोणाला पाहिजे असेल तर चांगल्या मोठ्या मापाची बैल मिळून जातील. तर एकदा सांगोला बाजाराला व्हिजिट करा. तर आपण त्या ठिकाणी पुढील व्हिडिओ कव्हर करू. धन्यवाद भैया.
हा, धन्यवाद.
राम राम. गाव कुठला आहे मालक?
गाव बावधन, वाई तालुका.
कुठं आलं? वाई तालुका.
हा.
बर, दाताला कसा बैल?
दाताला संपलाय.
संपला. शेतकरी मित्रांनो, खिलारमधलं अगदी सोनं म्हणायला हरकत नाही. एकदम टॉप क्वालिटीचं मोठ्या मापाचा बैल आहे, दाताला संपलेला आहे. आणि शेतकरी आहे भैया तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याजवळ आहे. त्याला कशा कशाला चालवलाय?
तो आवताला सगळ्याला चालतो, उसाला चालतो, बगाडाला बी चालतो.
हां,
आमच्याकडे बगाड असतं, त्याला बी चालतो.
बगाडा म्हणजे काय असतं?
ते वर माणूस टांगून असतो बघा, बगाड, बावधन बगाड.
बर,
युट्यूबला टाकून बघा, बावधन बगाड म्हणून बघा, प्रसिद्ध आहे.
त्याला पण चालवलाय तुम्ही.
हा.
बर, मग काय किंमत होईल याची?
1,80,000 सांगितले.
मग हे बडाव आहे का अंडू आहे अजून?
बडावे बडावला.
बडाव आहे काय?
हा.
तर धडाला बघा मित्रांनो, सगळ्या शेती कामाला चालण्यासारखं. ही जोड कुठं आहे मालक?
जोड आता ते एक घरी ठेवलाय बगाडासाठी आणि हे आणलाय.
बगाडासाठी सिंगल चालतो काय?
हा, चालतो.
बर, तर कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण संपर्क नंबरही देणार आहे. मोठ्या मापाची बैल आली त्या सांगोल्या बाजारात, बघेल तिकडे बैलच बैल आहेत मित्रांनो. कारखाना बंद व्हायच्या मार्गावर आहे.
काय द्यायची किंमत काय होईल?
1,40,000 आलं तर द्यायचं आहे लास्ट किंमत.
1.25 लाखापर्यंत सुटेल?
सुटेल.
सुटेल. कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9011629165.
ठीक आहे. गाव, नाव, पत्ता.
गाव बावधन, वाई तालुका, जावली, जिल्हा सातारा.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
राम राम भैया.
राम राम.
गाव कुठला आहे?
परांडा.
परांडा. कसा आहे दाताला ही?
चौसा आहे.
चार दात. सिंगल आहे, जोडीवर आहे?
जोडीवर आहे ती.
ही पण जोडीवर आहे. उठवाय त्याला जरा.
उठ सरजा उठ.
मित्रांनो, बघून घ्या. नाव सर्जा ठेवले काय?
हां, सरजा ठेवले.
बर. जोडा अगदी दिसायला वगैरे सारखीच आहे मित्रांनो. ही बी चार दातच आहे.
होय, चौशे दोन्ही बी.
कशा कशाला चालू आहे भैया?
ही नांगराला, कुळवाला, टिपणीला, बैलगाडीला.
बारक्या मापाई बैल आहे ती आपली.
हां हां.
तर बघून घ्या, शिंगाला वगैरे सेम आहे ते. दोन्ही बैल दाखवण्याचा प्रयत्न राहील. चांगली जोड आहे मित्रांनो आपलं. काय किती पर्यंत सुटेल काय?
काय आता आपण सांगतो एक दातांचं.
एकदा. आणि काय द्यायची किंमत?
द्यायची का 80-90 पुस्तक द्यायची.
80 पर्यंत द्यायची. काय मागितली द्या?
मागितली ती.
कितीपर्यंत?
80ला मागितली ती सकाळी.
मग काय दिली नाही त्यात? 80 द्यायची म्हणताय.
द्यायची का 80ला? तर आजोबांनी दिली नाही ते.
हा, आजोबा दिली नाही ते.
आजोबांनी दिली नाही ते.
आजोबा कुठं आहे ते?
हाय चहा प्यायला गेला.
चहा पेतावर व्यवहार करून टाकताय म्हणा इकडे.
होय.
तर 80,000 आलं दे असं भैयांचं म्हणणं आहे. बैल चांगले आहेत मित्र, मारत नाही ना?
नाही नाही, कुणी बी धरायची बाया माणसाने, कोणी बी लेकरांनी धरायची.
हा, मारत नाही मित्रांनो, बघून घ्या, मारत नाही ते.
लय गरीब बैल.
मी देखील हात लावून बघितलेला आहे. ही पण मारत नाही ना?
नाही नाही, लय गरीब.
गाव कुठलं म्हणलं भैया?
परांडा.
परांडा का? भूम परांडा तिकडं.
भूम परांडा. हां हां.
चालते. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हर्षद यशवंत. माझा मोबाईल नंबर 7821969076.
Thank you.
धन्यवाद धन्यवाद.
तर धन्यवाद.
व्हिडिओ बघतोय बरं का.
बरं बरं, thank you. तर मित्रांनो बघून घ्या, तर कुणाला पाहिजे असेल तर ही जोड एक 80,000पर्यंत भेटून जाईल. बाजारामध्ये आज मोठ्या प्रमाणात बैल आलेत मित्रांनो. व्यापाऱ्याची बैल तर तितकीच आहेत, परंतु <clears throat> कारखानदाराची पण बैल आली, म्हणजे कारखान्यात ऊस होणार आहे. तुमच्याकडे येते का मालकी? कुणाकडे येते?
आपले
ते तुमचा आहे काय? कशाला चालवला ह्याला?
उसाला.
ऊसाला. कारखाना कुठला तुमचा?
सीताराम.
सीताराम महाराज तिथं खर्डीचा.
हा, खर्डीचा.
बर, ह्याची जोड कुठं आहे?
जोडी इकले आता.
केवढा लिखले?
51,000ला.
कुठं आहे, कुठं आहे जोड? असलंच होतं.
असलंच होतं.
बरं, ही काय जर्सा आहे काय?
हा.
बरं, ही चाललंय चांगलं.
हा.
दाताला कसं आहे?
ते दाताला 9 जुळक आहे.
आता नवीन जुळलेला आहे.
हा.
बर, किती किंमत सांगता येईल?
त्याचे 69,000.
69,000. नेमकं असं 78 कसं काय सांगताय?
हा.
69,000, 70 बी म्हणा.
70.
बरं, कितीपर्यंत सुटेल काय द्यायची किंमत?
हे द्यायला सुटेल ना 50-55 पर्यंत.
40-45ला सुटेल?
हा, सुटेल ना.
सुटेल. बर, शेतकरी तुम्ही आता तिकडे शेती शेती करताय, व्यवसाय कसा आहे?
शेतीचा व्यवसाय.
म्हणजे इकडे सीझन मध्ये कारखाना आणि परत गावाकडे शेती.
हा.
बर, मग बैल विकून काय तिकडे नाही आहे तुम्हाला चाल?
आहे तर बैल आहेत ना शिल्लक अजून.
तिकडून इकडं आल्यावर घेताय आणि तिकडे गेल्यावर विकताय काय?
हा.
बर, गाव कुठलं म्हणला?
भगवानगड.
भगवानगड. आणि तिकडं हे तालुका?
पाथर्डी.
ठीक आहे. ती जोड कोणाची रंगवलेली?
ते
त्यांचीच आहे. त्या मालकाला माहिती घेऊ यांची. मोबाईल नंबर दिला का? सांगा की.
86 68 29 33 92.
86 हां हां हां. ठीक आहे, धन्यवाद. कोणाला जरी बैल पाहिजे असेल तर ह्यांचा संपर्क नंबर घेऊ शकता. हे तुमच्याकडली ती हां, कसं आहे दाताला?
दाताला खवळे, दाताला कडवर कडदात्यावर आहे.
हां, कड दातावर आहेत. बरं, ही काय लय नटवले त्यांना, लय नटवलेत म्हणलं असं
हां, मग आता पोरांचे नादे
पोरांचा नाद आहे. मग तुमच्या गावाकडे नाहीत का बैल?
आमच्या गावाकडे
बर, कुठल्या कारखान्यात आहे?
तर
सीताराम महाराज. बर, किती झालं तुमचं टन टोटल?
आता झाला असेल तरी 300 350 झाला
350 टन ऊस वाहिला ह्या बैलाने. बर, किती टन ही गाडी ओढली बैलाने?
तरी 3 3.5 टनापर्यंत.
3.5 टनापर्यंत ओढली. किती किंमत सांगताय?
ही किंमत एक लाखापर्यंत सांग, लाखापर्यंत.
हा, 1 लाख. किती आलं तर सोडणार आहे
नाही आता सुटल्यावर बघू आता ते तसं किंमत मागायचं तसं.
तरी? आता ही सांगोल्या बाजार आहे इथं, म्हणजे कसं आहे, तुमची अपेक्षा काय आहे? किती आलं तर देणार तुम्ही?
तरी आलं तरी 90,000पर्यंत सोडू आपण.
90,000ला देणार आहे. मोबाईल नंबर सांगा.
9 9 74 74 99 30 47 47.
हम्म हम्म ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असतील तर ही जोड घेऊ शकता. एक 90,000पर्यंत सुटेल असं मालकाचं म्हणणं आहे. तर आपण चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आज बऱ्यापैकी कारखान्यात ऊस वाहणाऱ्या बैल आले, ती खोंड आहे, ती शर्यतीची बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. तर कुणाकडलाय कुणाकडला? ए या बाया, काय किंमत सांगता ह्या बारकी?
मोठं
किंमत काय सांगताय त्याची?
त्याचं 10-12 हजार रुपये.
10 का 12?
हा
किती, एक 6-7 पर्यंत सुटलं.
हा,
ठीक आहे. तर मित्रांनो, या मालकाचं आहे आता दिलेलं खोंड आहे. त्यांचं म्हणणं होतं की ह्याची जाहिरात करा, तर आपण या मालकाची जाहिरात केलेली. एक 7,000 रुपये 6,000 रुपये आले तर देतील. हे जरसा आहे काय
नाही नाही, जातो गावावर.
गावरान आहे काय? बरोबर, गावरान आहे.
हा.
तर कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा नंबर दिलेला आहे, संपर्क साधून हे 6,000 रुपयाला घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथं थांबूया. तर संपूर्ण बाजार बघून घ्या कसा भरलाय. बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सूर्य त्या ठिकाणी उगवलेला आहे, बघून घ्या. आणि आपण आता व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.